मराठवाड्याच्या शेतकऱ्याने कौन बनेगा करोडपतीमध्ये तब्बल पन्नास लाख रुपये जिंकल्यात. पैठणच्या तांडा बुद्रुक गावातील शेतकरी Kailas Kuntewad यांनी ही कामगिरी केली आहे. आपण पाहू शकतो KBCच्या सतराव्या सीझनमध्ये चौदा प्रश्नांची अचूक उत्तरं देत त्यांनी थेट पन्नास लाख रुपयांचं बक्षीस जिंकलंय. कौन बनेगा करोडपतीमध्ये सहभागी होण्याचा कैलास यांनी तीन वेळा प्रयत्न केला होता. पहिल्या दोन वेळेस त्यांना अपयश आलं, पण खचून न जाता तिसऱ्या प्रयत्नात त्यांनी हॉट सीट पर्यंतची मजल मारली.
एक कोटीच्या प्रश्नासंदर्भात समजा मला त्याची कुठली खंत नाही, कारण तो जो प्रश्न होता तो माझ्या कधीही वाचनात आलेला नव्हता. फार म्हणजे जो आपल्याला विषय येत नसतो तो आपल्याला कोणालाही अवघडच वाटत असतो आणि तो वाचनात न आल्यामुळे मला प्रचंड कठीण वाटत होता. त्या प्रश्नासाठी दोन लाईफलाईन माझ्याकडे शिल्लक होत्या, त्याही मी वापरल्या, परंतु तरी क्लिअर झाला नाही आणि खूप मोठी धोका होता. त्यामुळे तो धोका न पत्करता मला पन्नास हजार रुपये पन्नास लाख रुपये घेऊन बाहेर पडणं अगदी योग्य वाटलं. त्यामुळे मला त्याची कुठलीही खंत नाही आणि मी समाधानी आहे की मी मी पन्नास लाख रुपये जिंकू शकलो.
परिस्थिती इतकी गरीब आहे, कारण की आमची कोरडवाहू शेती आहे, दोन एकर जमीन. मुलाचे खूप मोठे स्वप्न आहे, ते तर आम्ही कष्ट करून काही पूर्ण करू शकत नाही. तर अशी इच्छा आहे की ते जिंकलेले आम्ही मुलांसाठीच वापर करू त्या पैशाचा. म्हणजे त्यांच्या कष्टाला यश मिळालं, कारण की ते प्रमुख घरात सगळं हे करणारे तेच आहे. कारण की कष्ट करीत करीत त्याने एवढं मोठं यश घेतलं, आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे सर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.